निलंगा येथे स्वयंशिक्षण प्रयोग या संस्थेअंतर्गत स्वावलंबन प्रकल्पामध्ये महिला पुढाकारातून पूरक शेती पद्धतीचे 5 दिवसीय प्रशिक्षण संपन्न. या प्रशिक्षणामध्ये सेंद्रिय शेती, त्याचे महत्त्व, त्याची निविष्ठा तयार करण्याच्या पद्धती, शेतीपूरक व्यवसाय तसेच विविध सेंद्रिय निविष्ठाचे प्रात्यक्षिक प्लॉटवर जाऊन प्रशिक्षणार्थी महिलांना माहिती सांगण्यात आली. सदरील प्रशिक्षणाचे जिल्हा व्यवस्थापक दीपक लांडगे यांच्या मार्गदर्शनानुसार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तालुका व्यवस्थापक सुनील साळुंखे, ब्लॉक कॉर्डिनेटर कदम यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले. या प्रशिक्षणाचे प्रशिक्षक म्हणून सुदर्शन बाबूराव धुळे यांनी 5 दिवसीय या प्रशिक्षण शिबिरास महिलांना प्रशिक्षण दिले. यामुळे महिला स्वावलंबी होऊन शेतीपूरक व्यवसायाकडे कसे वळावे याचे या प्रशिक्षणामध्ये महिलांना संपूर्ण माहिती करून देण्यात आली. या प्रशिक्षण संस्थेकडून महिला जास्तीत जास्त शेतीच्या पूरक व्यवसायाकडे कशा वळाव्या असे मार्गदर्शन करून त्यांना प्रात्यक्षिकसुद्धा करून दाखवण्यात आले.
या संस्थेच्या माध्यमातून स्वावलंबन या प्रकल्पाच्या अंतर्गत आपण इथे प्रशिक्षणासाठी इथे जमलेलो आहोत. तर या प्रशिक्षणामध्ये आजचा प्रशिक्षणाचा पाचवा दिवस आहे आणि हे प्रशिक्षण जे आहे कशाचं आहे की महिला पुढाकारातून पर्यावरण पूरक शेती पद्धती. काय आहे? महिला पुढाकारातून पर्यावरण पूरक शेती पद्धतीचं हे प्रशिक्षण आहे. आणि या प्रशिक्षणामध्ये आपणास सेंद्रिय म्हणजे घरच्या घरी काय घरच्या घरी आपल्याला सेंद्रिय.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ, जालना.